शीर्षक आहे वामांगी. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. कुंकू कोरले कपाळी, हरले माझे मीपण. कुंकू कोरले कपाळी, हरले माझे मीपण. दिला आकार घरट्याला, दिला आकार घरट्याला, अन आधारही झाले. दिला आकार घरट्याला, अन आधारही झाले. हलत्या डुलत्या खोप्याला माझं सदा सावरण. हलत्या डुलत्या खोप्याला माझं सदा सावरण. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. आहे त्यातच रांधले, आहे त्यातच रांधले, केले अन्न रुचकर. आहे त्यातच रांधले, केले अन्न रुचकर. सारे तृप्तही झाले, कुणी म्हणे ना सुरण. सारे तृप्तही झाले, कुणी म्हणे ना सुरण. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. नाती गोती सांभाळली मी, नाती गोती सांभाळली, सावरली आणि सांधली, सावरली आणि सांधली. न कुणीच मज बांधे, माझे वंचित बाईपण. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. ऋते उजव्यास काटा, ऋते उजव्यास काटा, माझा त्याच्या सलीही वाटा. ऋते उजव्यास काटा, माझा त्याच्या सलीही वाटा. येता संसारात लाटा, उभी पदर खोचून. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. सरले नाही रुक्माईला, सरले नाही रुक्माईलाई, तिचे रितेच उजवेपण. सरले नाही रुक्माईलाई, तिचे रितेच उजवेपण. युगे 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 उभी एकटी, भक्ता देण्यास दर्शन. युगे युगे उभी एकटीच, भक्ता देण्यास दर्शन. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण. ग्रेट आहे ती वामांगी, पण ग्रेट आहे ती वामांगी, श्रेष्ठ तिचे डावेपण. ग्रेट आहे ती वामांगी, श्रेष्ठ तिचे डावेपण. सारे राईटच करते तुमच्या लेफ्टला राहून. सारे राईटच करते तुमच्या लेफ्टला राहून. ठरले वामांगी वामांगी, सरले नाही डावेपण, सरले नाही डावेपण.
छान छान.